ठीक 10:30 वाजता शास्त्रीजी येणार आहेत. सर्व गावकऱ्यांनी वरती यायचंय. जे काही महिला आहे, गावात कुणी असेल तर गावकऱ्यांनी ताबडतोब वरती या. कुणीही गावामध्ये थांबू नका, सर्वजण वरती या. या ठिकाणी सर्व कावडेवाले समोर या. त्यांचा या ठिकाणी आपल्या संस्थांचे मठाधिपती हबप नवनाथ महाराज शास्त्री हे त्यांचं स्वागत करीत आहेत. बाबा तुम्ही बसा ना. समजणारच नाही काय ते. तुम्ही आणि ज्याचं स्वागत झालंय ते मग बाजूला बसा. ठीक आहे, या ठिकाणी जोरात टाळ्या वाजा. या ठिकाणी हबप नवनाथ महाराज शास्त्री या ठिकाणी कावडीवाल्याचं या ठिकाणी संस्थांच्या वतीनं स्वागत होत आहे. ताबडतोब झटझट यायचं आपल्याला, परत शास्त्रीजी महाराजांना आणायला जायचंय. वेळ कमी आहे आपल्याकडं. हा, समोर समोर पहा. चला, लाईन मध्ये आल्यानंतर ज्याचं स्वागत झालंय ते बाजूला उभा राहा. चला चला, स्वतः होऊनच उठा. आता कोणाला बोलण्यापेक्षा ना तुम्हीच उठा आणि लवकर या. तुम्ही स्वतः होऊन उठा, लाईन मध्ये उठा, एका साईडनी या सर्वजण. चला, हे बा, या ठिकाणी श्रीफळ आणि शाल देऊन या सर्व कावडीवाल्यांचं बाबा या ठिकाणी स्वागत करीत आहेत.
थोडस
हा, शांततेत होऊन द्या, काही गडबड नाही. या एक एक जण या फक्त,
बाकीचे बसून घ्या खाली.
बाकीचे बसा, बाकीचे नका उभं राहू. <clears throat> स्वयंसेवक सुद्धा थोडं ज्याची गरज आहे तेवढे इथं थांबा, बाकीचे थोडं बाजूला उभा राहा. जेवढ्याची गरज आहे तेवढेच थांबा, बाकीचे साईडला उभा राहा. थोडं खाली बसा निवांत, बाकीच्याला पाहून द्या. परत एकदा घोषणा द्या, मच्छिंद्रनाथ महाराज की. चला समोर, चला लवकर बाबा.
याला सांग,
ज्यांचं स्वागत झालं एका बाजूला बसा.
मंडप सांगा ना.
चला एक एक जण या. हा, ज्याचं स्वागत झालंय ते गेले तरी चालेल. अजून तुम्हाला पाणी कुठं घालायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. स्वागत ज्याचं झालंय ते तुमच्या पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. परत या सर्व कावडेवाले, परत शास्त्रीजी महाराज येणार आहेत, परत या ठिकाणी उपस्थित राहा तुम्ही सर्वजण. या ठिकाणी कावडेवाल्यासाठी पोहे नाश्ता आहे, सर्वांनी त्या ठिकाणी समोर समोर जाऊन एक त्या ठिकाणी नाश्ता करा आणि नंतर जा.
बाबा थोडं साईडला व्हा.
सर्व कावडीवाल्यासाठी पोहे ठेवलेले आहेत, त्यांनी नाश्ता करूनच खाली जायचं. हे बा, आपल्या गावामधून 80 ते 90 कावडी गेल्या होत्या आणि जे काही मोठाले तीर्थक्षेत्र आहेत या ठिकाणी काशी, प्रयागा, अयोध्या,
अयोध्या, पशुपतीनाथ नेपाळ,
पशुपतीनाथ नेपाळमधून सुद्धा, म्हणजे पहा आपल्या गावाचं भाग्य आहे.
नेपाळ.
मला वाटतं गेल्या 2 वर्षापासून ही जी काही चांगली प्रथा झालेली आहे, सर्वांनी यांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत. परत एकदा टाळ्या वाजवा जोरात कावडीवाल्यासाठी. पहा किती लांब जाऊन या ठिकाणी त्यांनी पाणी आणलेलं आहे. प्रत्येक वर्षी असंच यामध्ये वाढ व्हावी, भरपूर संख्येमध्ये असंच गावकऱ्यांनी जाऊन पूर्ण तीर्थक्षेत्राचं पाणी मच्छिंद्रनाथास आणावं. परत एकदा सर्वांना संस्थांच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा. हे रांगेत रांगेत काय करा, गडबड करू नका, सर्वांचं स्वागत होणार आहे. रांगेमध्ये घ्या
मंडपाला बनवू कुठे?
आणि ज्याचं झालं ते पोहे खायला जा बाबा.
होय, पोहे खायला जा तुम्ही.
ओ महाराज कुठं आहे?
हे बा, या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आपल्या भगवानगडाचे महंत डॉक्टर न्यायाचार्य होबाबा शास्त्रीजी महाराज यांचं आगमन होणार आहे. तरी सर्वांनी स्वागतासाठी, आपल्या सर्वांना स्वागतासाठी जे आपलं गेट आहे म्हणजे आपला कासवाडी रस्ता, मायंबा देवस्थानचं प्रवेशद्वार, मायंबा देवस्थानचं प्रवेशद्वारा जवळ जायचंय आणि तिथून आपल्याला शक्यतो महिलांनी हंडे आणले असतील, आणले असतील तर ठेवा, नसतील तर सर्वांनी स्वागतासाठी फुलं हातात घेऊन, सर्वांनी फुलं हातात घेऊन त्यांचं ज्यावेळेस रथामध्ये शास्त्रीजी बसतील त्यावेळेस सर्व गावकऱ्यांनी फुलाचा वर्षाव त्यांच्या रथावरती करायचा आहे आणि त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत आपल्या गावकऱ्याला करायचं आहे.
मायंबाचे हा नाही
अजूनही गावामध्ये कुणी असतील तर आता ताबडतोब सर्व गावकऱ्यांना विनंती करत आहे की आपण वरती या. गावकऱ्यांना आवाज येत असेल तर सर्वजण वरती या. या ठिकाणी शास्त्रीजी महाराज किती वाजले?
महाराज सर किती? 11 वाजत आले, 11:30 करा. 11च करा, 11. हा चालतं, 11 करा.
या ठिकाणी परत एकदा सूचना सांगतो की बराबर 11 वाजता शास्त्रीजी महाराज कमानीपाशी प्रवेशद्वाराजवळ शास्त्रीजी महाराजांचं आगमन होणार आहे. करेक्ट अजून अर्धा तासात. त्याच्यामुळं या ठिकाणी ज्यावेळेस खाली जायचं त्यावेळेस सर्वांनी खाली जायचं आपण आणि त्यावेळेस शिस्त पाळायची. शक्यतो एका बाजूला महिला आणि एका बाजूला पुरुष उभा राहिले तर अजून जास्त आपल्याला त्यांचं व्यवस्थित स्वागत करता येईल. सर्वांच्या हातामध्ये फुलं देण्यात येतील. फुलांचा वर्षाव या ठिकाणी आपल्या रथामध्ये करायचा आहे. करेक्ट 11 वाजता बरोबर टायमिंग मध्ये शास्त्री महाराजाचं आगमन होणार आहे. सर्व गावकऱ्यांनी परत एकदा वरती यायचं. चला रागेमध्ये चला, उठा ना बाकीचे उठा.
आहे तर
हॅलो, आपल्याच गावचे धनंजय सूर्यभान रोकडे यांनी 5500 रुपये सप्ताहासाठी दिलेले आहेत. धन्यवाद, धन्यवाद.
तर बा, या ठिकाणी गावातील कावडी तर गेलत्याच, पण आताच अशी माहिती आली की बाहेर गावाचे सुद्धा काही एक दोन लोक, दोन तीन लोक यामध्ये होते. यामध्ये वडगाव आणि जिरेवाडी, गरड आणि आंधळे,
हे काय नाव आहे काय?
मुंगसवाडे, मुंगसवाडे येथील सुद्धा भाविक खेडकर.
ऋषिकेश सूर्यभान रोकडे, ऋषिकेश सूर्यभान रोकडे या भाविक भक्तांनी सुद्धा 5500 रुपये सप्ताहासाठी वर्गणी दिलेले आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर्वांचं.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. टाळ्या काय त्यांचे हात मोकळे आहेत का?
शास्त्रीजींचं सांगत राहा 11.
हे बा, गावातील परत एकदा लोकांना सूचित करतो की या ठिकाणी सर्वांनी आता वरती या. 11 वाजता शास्त्रीजी महाराज गडावरती येत आहेत. बरोबर 11 वाजता सर्वजण त्यांच्या स्वागतासाठी वरती या. अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये त्यांच्या स्वागतासाठी आपल्याला आपल्या मच्छिंद्रनाथ संस्थांचं प्रवेशद्वार खाली आपल्याला सर्वांना जायचंय. त्याच्यामुळे सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहा. चला सर्वजण चला, हो रांगेत या. हे बा, सर्वांचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
हे बा, आपल्या गावचे पुण्याहून आलेले धनंजय आणि ऋषिकेश या दोघाही भावांनी 5,500-5,500 रुपये दिलेले आहेत. गावकऱ्यांनी त्यांच्याबद्दल स्वागत म्हणून टाळ्या वाजवावी ही विनंती आहे.
वाजा वाजा वाजा. या ठिकाणी ज्यांना वर्गणी द्यायची, या ठिकाणी नेहमीच गडासाठी सहकार्य करणारे देतात असे उद्धव आप्पा खेडकर, विठ्ठलराव खेडकर, आपले पोलीस साहेब या ठिकाणी घुले साहेब या ठिकाणी नेहमीच
जेलर घुले साहेब, जेलर घुले साहेब.
काय ते पोलीस साहेब या तिघांचं नेहमीच देवस्थानासाठी अहोरात्र सहकार्य असतं. संस्थान त्यांचे आभारी आहे. आणि ज्यांना वर्गणी कोणाची द्यायची असेल या ठिकाणी टेबल टाकलेला आहे, त्या ठिकाणी स्वतःची वर्गणी देऊन त्या ठिकाणी तुमची घोषणा करा.
हॅलो, साखरबाई कुंडली खेडकर सावरगाव रोड या भाविक भक्तांनी 500 रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चला, ज्यांच्याकडं सप्ताह वर्गणी राहिली असेल किंवा सभासदाची पावती भरायची राहिली असेल अशा भाविक भक्तांना आपण आपली सप्ताह वर्गणी या ठिकाणी जमा करावी. तसेच ज्यांच्याकडं इनामी जमिनीचे ठोके आहेत अशा सर्व ठोकेदारांनी आपला ठोका आपले पैसे महाराजांकडे आणून सुपूर्द करावेत अशी संस्थांतर्फे त्यांना सूचना आहे.
भारत भाऊ, ओ भारत भाऊ, हे झालं का? हे तुम्ही एकदा असे उभा राहा आणि एक शेवटला फोटो काढू बाबा.
अरे आता बाकीचे उभं राहा. अरे
देवाचं नाव घ्या ना.
देवाचं नाव घ्यायचं जोरात. मच्छिंद्रनाथ महाराज की
जय. असं आलं की नाव घ्यायचं.
थोडं डिस्टर्ब आला की
हा.
मागं होईन नाही तर पुढे होईन. खऱ्याने भाग्यवान लोक येते, यांच्या नशिबी आज खऱ्या अर्थानं इतक्या लांबून नेपाळ बाउंड्री, आताच एका कावडेवाल्यांनी सांगितलं की नेपाळ बाउंड्रीवरून जाताना त्यांची गाडी अडवली तर मला वाटतं दंड काहीतरी 12,000 झाला त्यांना. आता सांगितलं एक जणांनी मला. म्हणजे एवढं इतका लांब प्रवास आणि एवढं पावित्र्य राखून यांनी पाणी आणलेलं आहे. खऱ्या अर्थाने हे सर्व कावडीकर अत्यंत भाग्यवान आहेत. तुमच्या पाठीमागं सदैव मच्छिंद्रनाथाची कृपा राहील असं संस्थांचा आशीर्वाद आहे तुम्हाला.
हॅलो, पदमबाई कांबळे वारणीकर यांनी या ठिकाणी 500 रुपये सप्ताहासाठी दिलेले आहेत.
सर
धन्यवाद, धन्यवाद.
दंड दंड केला होता पण देवाचं सांगितलं म्हणतो दंड घेतला नाही. हा साक्षात्कार आहे.
मला तसं नाही सांगितलं, मला म्हणजे
मग असं सांगा आता, असं सांगा ना आता.
पण ते घेतलेलं नाही ना.
नाही नाही,
हे बा परत एक त्यांनी सांगितलंय की आम्ही सांगितलं की आम्ही महाराष्ट्रामधील मच्छिंद्रनाथ संस्थान आणि भगवानगड इथून आलेला आहे, तर त्यांचा दंड सुद्धा घेतलेला नाही.
बोला मच्छिंद्रनाथ.
वा छान, मच्छिंद्रनाथ महाराज की. पहा आपलं संस्थान किती लांब आपल्या संस्थांचं नाव आहे. दंड सुद्धा त्या कावडीकरांना बाबा सोबत ज्यांना फोटो काढायचा ते तिथं उभा राहा. जे कावडेवाले आहेत त्यांना फोटो काढायचा असेल तर या ठिकाणी उभा राहा.
थांबा थांबा, अय वसुदेव मागे. हा हात जोडा.
एक मिनिट, तसंच थांबा.
अय फोटोवाला मागे बरोबर.
समोर समोर समोर.